आज आमच्या समस्त महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी या जमातीच्या वतीने जो जमातीचा प्रश्न आहे, त्या प्रश्नासंदर्भात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माननीय अंबादास दानवे विरोधी पक्षनेता यांच्या दालनात आमच्या शरददादा कोळी यांनी लावलेल्या मीटिंगमुळे आज अतिशय छान चर्चा अशी आदिवासी विभागातल्या अधिकाऱ्यांबरोबर झाली आणि त्यामुळे अतिशय मोठं आशा पल्लवित झालेले आहे. एक सरकारला विचारू शकते मी की विरोधी पक्षनेता म्हणून एक ताकद असणारा मोठा नेता म्हणून अंबादास दानवे यांनी आदिवासी कोळी जमातीचे प्रश्न व्यवस्थित समजून घेतले आणि अधिकाऱ्यांना खडसावून विचारण्याची ताकद दाखवली. परंतु महाराष्ट्र राज्याचे जनतेचे मुख्यमंत्री बनवणारे एकनाथ शिंदे आणि फडणवीस तसेच अजित पवार यांच्यामध्ये एवढी सुद्धा क्षमता.